नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
आमदार समाधान आवताडे यांच्या मागणीला यश, तेरा मार्चपासून पाणी सोडण्याचे अखेर सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब. मंगळवेढा प्रतिनिधी. लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना आकारण्यात आलेली वाढीव पाणीपट्टी कमी करण्याबाबत निर्णय घेण्यात येणार असून सध्या या हंगामातील एकच पाणीपट्टी भरून घेऊन वीर भाटघर धरणातून नीरा उजव्या कालव्याद्वारे पाणी तेरा मार्चपासून सोडण्यात येणार असून त्या लाभक्षेत्रातील गावांच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे, अशी माहिती आमदार समाधान आवताडे यांनी बोलताना दिली. नीरा उजवा व डावा कालवा प्रकल्प सल्लागार समिती सदस्यांची व सिंचन पाण्याचे नियोजन या संदर्भात उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली विचारविनिमय बैठक पुणे येथे आयोजित करण्यात आली होती. यामध्ये नीरा भाटघरचे पाणी डी थ्रीमधून गादेगाव, वाखरी, शिरढोण, कौठाळी आणि वितरिका क्रमांक सातमधून उंबरगाव, बोहाळी, कोर्टी, गादेगाव या ओढ्याला पाणी सोडण्यात यावे, जेणेकरून जवळच्या गावातील पाणी पुरवठा होत असणाऱ्या विहिरीस पाणी वाढून पिण्यास पाणी उपलब्ध होईल. लाभ क्षेत्रातील गावांना रांजणी, एकलासपूर, कासेगाव, अनवली, खर्डी, तनाळी, लाव तावशी व तपकीर, शेटफळ या गावांमध्ये टंचाई सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याने पिण्याच्या पाण्याची व जनावरांच्या चाऱ्याची टंचाई जाणवत आहे. या भागातील शेतकऱ्याची अडचण जाणून घेऊन व पिण्याच्या व शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला असल्याचे समितीच्या व प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले. त्यामुळे माझ्या पाणी मागण्यांची कालवा समितीने दखल घेऊन व सकारात्मक प्रतिसाद देऊन येत्या तेरा मार्चपासून पाणी देण्याची कार्यवाही सुरू करण्याबाबत संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना आदेशित करण्यात आले असल्याचे आमदार आवताडे यांनी सांगितले. या बैठकीसाठी यावेळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार, माननीय मंत्री व आमदार श्री दत्तात्रय मामा भरणे, आमदार श्री शहाजीबापू पाटील, आमदार श्री राम सातपुते, आमदार श्री राहुल कुल, आमदार श्री रवींद्र धंगेकर, दीपक आबा साळुंखे, कार्यकारी संचालक अतुल कपोले, मुख्य कार्यकारी अधिकारी हनुमंत गुणाले, अधीक्षक अभियंता सुनंदा जगताप, कार्यकारी अभियंता शिवाजी जाधव, डेप्युटी इंजिनियर अमोल मस्के, शाखा अभियंता धनंजय कोकरे आदी जण उपस्थित होते.